हे करताना ज्यावेळेस करायचं.
तिकडचे राहू द्या, फक्त इथलंच बंद करा.
चालू कार्यक्रम.
करायचं कार्यक्रम मर्यादित नाहीये, तर त्या राखीचा जो आपण धागा बांधतो, तर त्या धाग्याच्या मागे आपल्या भावांना किती जिम्मेदारी आपली असते हे महत्वाचं आहे. आणि तेच आपण जिम्मेदारी पार पाडणार आहोत. आणि मला खरंच आनंद वाटतोय की आपलं कुठलंच काहीच नियोजन, आपल्या भावाने आपल्यासाठी एवढं काही केलेलं आहे. प्रत्येक भाऊ करतोच, पण त्यापेक्षा वेगळं काहीतरी. रक्ताचं नातं लग्न तर हे जिम्मेदारीच असती, पण कुठेतरी एक आपल्या मनातून नातं जुळलेलं आहे आणि त्यांनी ती जिम्मेदारी पार पाडलेली. याच्यासाठी आपलं कर्तव्य म्हणून आज आपण हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दादासाहेब नन्नवरे सर मराठवाडा अध्यक्ष आहेत आणि लालाजी पन्हाळे हे पण मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत. तसेच मारुती तिपाले साहेब हे पण आवर्जून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांच्या मार्गदर्शनाखाली जे सुप्रीम आहेत अविनाश नवरी नाहीये. नेट कॅफेवर आपण बघितलं की आता 100, 200, 50, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की कुणी जर 50 रुपये जरी मागितले तर आमच्याकडे तक्रार करा, पण आपण केलं नाही. माझं होतंय का नाही त्या भीतीपोटी आपण 200 तर 200 दिले आणि
थोडंसं दोन.
मुख्य साहेबासोबत आलाय फोटो.
बोलू नका. आप साथ बोलू नका. व्हायरल साथ बोलू नका.
एक जणाला पाठवलं इकडं. पुढच्या उचलायला लागले.
लाईन लावा, लाईन.
नाही तर मग इकडे
फक्त मस्के साहेब.
एका ठिकाणी.
साहेबांना, साहेब. झालं का? चला चला, झालं, चला.
बंधनाचा अत्यंत पवित्र दिवस आहे. बहिणींनी भावाला राखी बांधली पाहिजे हे संकेत आहे आणि त्याचं पवित्र नातं हे जपलं पाहिजे. आज राखीच्या माध्यमातून ज्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांनी या ठिकाणी धागा बांधून या ठिकाणी एक भावावरती जबाबदारी टाकलेली आहे. आज आपण बघतो, राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि राज्यातल्या 1 कोटीहून अधिक महिलांच्या खात्यामध्ये सरकारच्या वतीनं 3000 रुपयाचा निधी या ठिकाणी जमा झालेला आहे आणि यामुळं खऱ्या अर्थानं महिलांमध्ये, बहिणींमध्ये अत्यंत उत्साह आहे. आज आपण बघतोय की लाडली बहीणचे फॉर्म आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी याच कार्यालयातून भरले होते. जवळपास 10,000हून अधिक फॉर्म या ठिकाणी भरलेले आहेत आणि त्याच महिला आज खऱ्या अर्थानं मोफत फॉर्म ज्यावेळेस भरले गेले आणि त्या सगळ्या महिला या ठिकाणी ऑफिसवर येऊन या ठिकाणी राखी घेऊन आलेल्या आहेत आणि त्यांचा आशीर्वाद भावाच्या पाठीशी या ठिकाणी दिसून आलेला आहे. म्हणून अत्यंत प्रभावीपणे राज्य सरकारची जी योजना आहे, लाडकी बहीण योजना, ती या ठिकाणी राबवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज रक्षाबंधनाचा पवित्र दिवस आहे. त्या दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आमच्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांनी राखी बांधून अत्यंत गर्दी या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक बहिणीला या ठिकाणी ओवाळणी म्हणून त्या ठिकाणी साडी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्व बहिणीचे आशीर्वाद असेच भावाच्या पाठीमागे राहो एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.